ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवसेनेतील बंड थंड करणे शक्य झाले नसतानाच शिंदे गटाच्या एका बंडखोर उमेदवाराने एकनाथ शिंदे यांच्यावरती दबाव आणल्याने एकाला उमेदवारी मिळाल्याचा दावा केला आहे. मुलाला उमेदवारी दिली नाही तर भाजपामध्ये प्रवेश करेल असा दबाव उमेदवारांच्या वडिलांनी एकनाथ शिंदे यांच्यावर आणला होता, असा दावा त्यांनी केला आहे. त्याच्या या वक्तव्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. ठाण्यामध्ये भाजप आणि शिंदे गटाची युती झाल्याने अनेक इच्छुकांचा हिरमोड झालाय, तर काही ठिकाणी शिंदे गटामधील अंतर्गत वादामुळे काही जणांना उमेदवारी मिळाली नाही. तर प्रभाग क्रमांक चार येथून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या युवा सेनेचे पदाधिकारी नितीन लांडगे यांचाही समावेश आहे. नितीन लांडगे युवा सेनेच्या कोअर समितीचे सदस्य होते, परंतु उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांनी काही दिवसांपूर्वीच राजीनामा दिला होता. त्यांच्याऐवजी शिंदे गटाकडून माजी नगरसेवक संजय पांडे यांचा मुलगा सिद्धार्थ पांडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नाराज झालेल्या नितीन लांडगे यांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. नितीन लांडगे यांनी पत्रकार परिषद घेत सिद्धार्थ पांडे आणि संजय पांडे यांच्यावरती गंभीर आरोप केलेत. संजय पांडे हे कधीच आंदोलनामध्ये आणि किंवा पक्षाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित नव्हते, असंही नितीन लांडगे म्हणाले. ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रभाग क्रमांक चारचे अपक्ष उमेदवार नितीन साबुराव लांडगे हे निवडणुकीमध्ये उभे आहेत. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी प्रणोती लांडगे, रचना वैद्य हे तीन मुख्य लढत देखील देत आहेत. नितीन लांडगे यांच्या मध्यवर्ती कार्यालयाचे स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये यावेळी उद्घाटन देखील करण्यात आले.
नमः पार्वती पते. ही जी ललकारी आहे ती धनशक्ती विरुद्ध धन जनशक्तीची ललकारी आहे. आणि मला फक्त एकच सांगायचं आहे, सातत्याने गेली पंधरा वर्ष दुसऱ्यांसाठी घोषणा देणारा, दुसऱ्यांसाठी सतरंजाला उचलणारा, दुसऱ्यांसाठी बाईक रॅली काढणारा नेता आज कार्यकर्ता म्हणून तुमच्यासमोर जेव्हा तिकीट मागत होता, त्या कार्यकर्त्याचं तिकीट काहीतरी कारणास्तव डावलण्यात आलं. त्याबद्दल अतिशय दुःख माझ्या मनाला झालं आणि कुठेतरी स्वतःला न्याय देण्यासाठी, स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठी ह्या ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चार विभागामधून आम्ही निवडणूक लढवत आहोत. थोडीशी माहिती मी तुम्हाला देतो. माझ्याबरोबर माझ्या ह्या संघर्षामध्ये रचनाताई वैद्य ह्यांनी सुद्धा मला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या पॅनलमध्ये आम्ही एकत्र निवडणूक लढवणार आहोत. रचनाताई वैद्य ह्या क मधून लढणार आहेत, मी ड मधून लढणार आहे आणि माझी प्र बाई प्रणोती ही ब मधून लढणार आहे. काही गोष्टी तुमच्यासमोर क्लिअर करायच्या होत्या, त्याबद्दल मी तुम्हाला आज इकडे बोलवलं होतं. आज निवडणूक प्रचार कार्यालयाचं माझं ओपनिंग मी ठेवलेलं होतं, त्याबद्दल तुम्ही सर्व इकडे आलात, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. सातत्याने गेली पंधरा वर्ष जो संघर्षमय प्रवास मी करतोय तुम्ही सर्वांनी बघितलेला आहे. तुम्हीच पत्रकार बांधवांच्या माध्यमातून वारंवार केलेली आंदोलनं असतील, पक्षासाठी घेतलेली भूमिका असेल, ती समाज माध्यमांपासून समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही सर्व लोकांनी माझ्यासाठी केलेलं आहे. त्याबद्दल मी खरंच तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून एक जनतेला आज प्रभाग क्रमांक चारमध्ये न्याय देण्यासाठी आणि एक आशीर्वाद मागण्यासाठी मी इथे तुमच्यासमोर आलेलो आहे. चांगला मुद्दा माझ्या त्या सहकार्याने उचलला असं म्हणतो आणि मी तर बोलतो हा मुद्दा त्यांच्यासाठीच लागू होतो. आज पत्रकार बांधव इकडे आहेत. दोन हजार सतरापासून ह्या विभागामध्ये कोण काम करतंय, कोण काम करत नाहीये ह्याची जर चाचपणी तुम्ही केली तर तुम्हाला सुद्धा याचं उत्तर मिळेल आणि त्यांना सुद्धा याचं उत्तर मिळेल. मी तर ओपन चॅलेंज त्यांना देतो की दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस त्यांच्या माध्यमातून एखादं जरी श्रीफळ ह्या विभागामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून फुटला असेल तर आत्ताच्या क्षणी मी माझी उमेदवारी मागे घ्यायला तयार आहे. हे माझं ओपन चॅलेंज सिद्धार्थ पांडेंना आहे आणि संजय पांडेंना आहे. आज कसल्याही प्रकारचं काम न करता, कसल्याही प्रकारचं समाज उपयोगी काम न करता विभाग क्रमांक चारचे प्रश्न तरी काय आहेत त्यांना माहिती आहेत का? आज तुम्ही बोलतायत की इलेक्शनच्या अगोदर काम करायला सुरुवात केली. अरे तुम्ही बघा, खोटं बोला पण रेटून बोला. अरे तुम्ही पक्षाच्या कोणत्या कार्यक्रमाला उपस्थित असतात, कोणत्या आंदोलनाला तुम्ही उपस्थित होते? मला तुम्हाला सांगायचं आहे की फक्त माझे वडील नगरसेवक आहेत आणि कुठेतरी आमचे सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना धमकी देण्यात आली की जर माझ्या मुलाला उमेदवारी दिली नाही तर मी भाजपमध्ये जाईल किंवा कोणता तरी वेगळा निर्णय घेईल, असं धमकीवजा पत्र त्यांनी दिलं आणि म्हणूनच त्यांना ती उमेदवारी मिळाली. कामाच्या जोरावर जर ही उमेदवारी देण्यात आली असती तर इकडचं चित्र वेगळं असतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सिद्धार्थ पांडे यांना ओपन चॅलेंज देतो. त्यांनी ह्या प्रभागामध्ये सातत्याने आठ वर्षामध्ये एक जरी नारळ ह्या समाजोपयोगी कामाचा जर फोडला असेल किंवा एखादा जरी प्रश्न त्यांनी ठाणे महानगरपालिकेमध्ये ह्या विभाग क्रमांक चारच्या लोकांचा मांडला असेल तर आत्ताच्या आत्ता मी माझी उमेदवारी मागे घ्यायला तयार आहे. मी जसं की पहिलंच बोललो आहे, हा संघर्ष माझा शिवसेनेशी नाही, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांशी नाही. हा संघर्ष माझा जो फक्त पैशांच्या जीवावर आणि घराणेशाहीच्या जीवावर जो उमेदवार उभा झालेला आहे त्या सिद्धार्थ पांडेबरोबर माझा संघर्ष असणार आहे आणि तो संघर्ष कितीही मला कठीण परिस्थिती आली तरी तो तडीस नेण्याचा प्रयत्न आज आम्ही सर्वजण करणार आहोत.